आता इथं बिबट्या आणि तरस बघायचा आहे. तरस लय वेळा म्हणते बिबट्या आला, बिबट्या आला, तरस आला, तरस आला गावाकड. हे आलं ते आलं, पण बघायला कधी भेटलं नव्हतं. आज बघते. हा? काय आहे? झाडावर बसलाय रे बिबट्या, झाडावर बसलाय. गावाकडे ना दादा, कुठे गेले? गावाकडे ना. हे बघा, तरस आला, बिबट्या आला, तरस आला, बिबट्या आला. नुसतं घाबरून टाकतात लोक. म्हणलं आपण बघायला भेटलं नाही अजून कसला आहे. हा, आज बघू आपण कसला आहे फायनली. चालेल, व्हिडिओ कॉल करा. इथं आहे वाटतंय, पण कुठे दिसतोय का? दिसतोय कुठे? हा, अयो, हे छोट आहे. तिकडे एक झोपलाय, त्या साईडला एक झोपलाय, उठला नाही. इथं बघा, ही फिरतोय कसा. हे बघा बिबट्या, बिबट्या आला रे. किती मोठा बिबट्या आहे, बघितलं का? हा, तिथं काहीतरी खातोय ती, खातोय त्या.
अजून एक तो तिकडे एक झोपलेला आहे.
हो, तिथं झोपला इथं. हा, झोपला इथं, झोपलाय. तर बिबट्या, बिबट्या दिसला बरं का, बघितला. मगाशी आम्ही या साईडला आलो नव्हतो. वाघ बघितला, अस्वल बघितला, गेंडा बघितला, नंतर ना हरणं बघितली. हा ना. हा. ती बसला त्या साईडला. इकडे ये नाही ना, इकडे ये ना म्हणाव. इथं त्यांच्यासाठी पिण्यासाठी पाणी पण आहे बघा.
मगाशी इथूनच गेला होता तो.
हा ना, आता येईल ना इकडं तो.
येईल येईल.
येईल. हो, ताईला व्हिडिओ कॉल केला, सगळीच आली. अयो, केशव, स्वीटी, कृष्णा, प्रियंका सगळीच आली. अजून कोण आहे बघा. माधव मामा, माधव मामा राहिलं. हो, बिबट्या आला. ए बिबट्या आला, बिबट्या आला बर का, इकडेच आला रे. आला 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 आला, बिबट्या आला, बिबट्या आला. हे बघितलं का? ए पहिल्यांदा बघितलं बिबट्या मी. ए एवढशाला कसलं. हा बघा की, भेटायला आला, भेटा. Hi, hello, how are you?
तो म्हणतोय माझा पण व्हिडिओ बनव.
काकी हात देतात. हाय. म्हणलं त्याच्यापाशी बसून आपण hi, hello, how are you करू. ती म्हणजे त्याला आपल्याला ते त्याच्या पोटात गेलं.
आपल्याला किती दारू काय.
गेला ते त्या साईडला गेला. तेव्हा कसा बघतोय माघारी, माघारी बघतोय बरं का. ती म्हणेल काही माणसं कधी नाही बघितले आणि येतात माझ्याकडे बघायला. हा सगळं पॅक आहे ना. हो बिबट्या कसा बसला रे, कसलाय. चाललाय चालला, उभा राह. असा राऊंड मारतोय ते, चलून दाखवतोय, वॉक करून दाखवतोय आपल्याला. हा ए माधव मामाला घ्या ना, माधव मामाला.
ती उठून आहे ना, तिकडचा उठून आहे की ती झोपलाय तिकडं, झोपलाय ते त्या साईडला.
झोपलाय तो.
माधव मामाला, माधव मामाला जोडा कॉल. कृष्णा बघ, वाघ बघितला का बिबट्या?
हा, ते उठला.
बघ, ए, ती उठला, टोक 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 तिकडं टोक, वर तांगड्या केल्या त्यांनी. आळू पिळू का देत आहे काय? टोक टोक टोक, त्याने उडी मारली त्याच्यावर. हा, कसा बसला जाऊन बघितलं का? हे बघा कसा जाऊन बसला या. आता झालं तो ती वर वर पाय करून पडलाय कसा आणि जाऊन बसला. झालं फिरायचं म्हणलं असं, बाजार लय दाखवलं तुम्हाला. आता फिरून बाजारला पाय दुखायला लागलं हाय का नाही? दोन दोन बिबटे बघितलं का? ती बघतोय त्याच्याकडे बघतोय. अरे हा, चला आम्ही पण बघितलं आणि सगळ्यांना माधव मामा राहिलं बघायचं. तो ती उठला, दुसरा वाघ जागा झाला.
उठला.
हे दुसरा जागा झाला बर का. हा, दुसरा जागा झाला. दोन दोन वाघ आहेत इथं, दोन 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 वाघ आहेत इकडच्या साईडला, दोन दोन वाघ आहेत. बघितले का? या किती येऊन गेला, दुसरा जागीच आहे. कुठे गेली बाकीची? बाजूला जाऊन बसली वाटतंय. मी तुम्हाला वाघच दाखवत बसले, सगळी इकडे जाऊन बसली. हा चला, बराच वेळ झालं फिरतोय आम्ही इकडं.
चला, हे इथं बघितलंस का?
आता जायचंय पक्षी बघण्यासाठी.
तो बसलेला आहे काय नाही, तिथे दोन आहेत.
दोन आहेत हे बघा. त्या हात चाटतोय. ए, उठला आता, ती उठला बर का, उठला आता. त्याची एंट्री येडा मारून दाखवायची. हे बसला निवांत, ही उठला. ते त्याला बघा की कसं करतोय या. कोण ठेवला, कोण ठेवला? हे आला आता इकडं. हा थांबा की. आता ते जाऊन बसला, आता हे आला.
संपली त्याची ड्युटी आता.
हा, एकाची संपली, दुसरा आला. इकडं पाणी आहे. ती फिरला तिथूनच माघार, इकडे नाही आला, नाही आला हे इकडं बसला तिकडच. हा हा, चला चला, आलीच. दाजी आलेत बोलवायला, फोटो काढायचा आहे त्याच्यामुळं. ही एक आणि ती एक. बघितला, ती जाऊन बसलाय तिथं आणि ही आलाय इकडं. या इकडे, या इकडे, या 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 या, चल या, चल. आला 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 रे. कसला डेंजर दिसतोय या. माझ्या मन्या गोल्यावणीच दिसतोय.
वा, जांभळी देतो या. तिकडे कुठे चालला? इकडे इकडे या. इकडे या. नाही नाही.
लय वेळ झाला.
चल, दाजी लागलं भास्कर भास्कर म्हणायला, सगळे फोटो काढायला लागले.
किती फोटो करणार काय? फोटो काढणार.
चला, इकडं आमचे दादा बसलेत. काय झालं?
बोल.
काय झालं?
काय बोलली?
काय झालं?
कुठं काय आहे?
ती दोघं दोघं आले तर आणि तो वाघ मारे. हा, कुठं?
बोल बोल.
ही बघतोय दादा, ती बघतोय कसा. बघा त्याला, बघा बघा.
कुणाकडे बघतोय?
हा, ती तुमच्याकडे, तुम्ही वाघ मारे, तुमची भावकी आहे ती.
तुमच्याकडेच बघतोय. ते म्हणून घाबरून बसलाय ती बाबा यायचा बेचा.
हा, घाबरून नाही बसला, बघतोय राग राग तुमच्याकड. होय. <laughs> लेक आली भेटाय तेवढं आहे. त्या साईडला काय बघतात? तरस आहे, हाय का? तरस आहे म्हणते तिकडच्या साईडला. कुठे आहे? हे झोपलंय ती, झोपलंय त्याच्या घरात, उठलं नाही. तानाजी, तरस आहे हो. पहिल्यांदा कुत्र्यावर आहे बर का ती, पहिल्यांदा बघितलाय तरस. हे काय तर झोपलंय, ती उठ नाही की पण. कसलं भारी घर बनवलंय त्याला. आवाज जायचंय त्याला. <laughs> सुख सुख करून कोण उठवत या. इथं तरस आहे. तर तरस अन बिबट्या बघितला, वाघ बघितला, सिंह नाही बघितला. प्रत्येकाला बसण्यासाठी, खाण्यासाठी, पिण्यासाठी सगळी व्यवस्था आहे. बघितलं का?
अच्छा, सुअर है क्या? पैसा दिया, उठाओ उसको.
नाही उठत आहे. हा, तरस बघितला. कुत्र्यासारखाच असतंय पण जरा जाड आणि मोठा, केस त्याच्या अंगावरती जास्त असते तर. आणि बिबट्या तिकडं नाही तर रानात सारखं इकडून आला तिकडून आला, तिकडून आला इकडून आला. भीती रात्रीचं बाहेर निघायला पण. काय ते कान हलवत या, पण उठणार नाही ते, झोपलाय, कंटाळा आलाय त्याला. हा हा, डुप्लिकेट आहे. पानं पण त्याची डुप्लिकेटच आहेत, नकली आहेत नकली. चलो, ये उठ नहीं रहा, सो गया है. टिकू, काय करते तू? हा, काय तरी म्हणते. हा, कुठं आहे जोका?
आता मी काय यांना म्हणलं, आता 5-6 वाजता निघूया, कारण नंतर ट्रेनला एवढी गर्दी असेल जाताना याला कोणाला चढता पण येणार नाही आणि उतरता पण येणार नाही कोणाला.
काय बाबू, काय काय?
आता इथून जायचं कुठं?
ती बा ए ती हाय हॅलो करत नाही.
सीएसटी ला आणि तिथून
सीएसटी वरून डायरेक्ट.
हा?
ठाणा स्टेशन.
का?
नाही तर इथं खाली असेल तर इथं मग.
असेल तर इथून बसू.
इथं मोकळे नसेल ना एवढ्यात.
इथून दोन स्टेशन पहिले, स्टेशन
सगळी झोका नाही बघू, झोका बांध म्हणते हाय ना इथं बांधायला, झोका बांधायला चांगलं या.
हा, मग काय एवढं भरून
मोकळी गाडी भेटते.
चला, यांचं चाललंय कसं जायचं, कुठून जायचं, काय करायचं ते चाललंय या.
तेच आहे.
ठाणे गाडी असेल तर उलट बरं आहे आपल्याला, उतरायला भेटणार.
तर काय मला सोडत.
बसायचं काय?
चला चला चला, एकदा बिबट्याकडे एंट्री मारून येऊ आपण, कारण ही सगळी जायचं म्हणते ती. नाही, झोपलाय तिकडं, नाही दिसत आहे आता. चला, पक्षी राहिलं बघायचं, पक्षी. पक्षी राहिलं ना बघायचं. पक्षी कुठं काढायचंय? अरे वा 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 वा, त्या वाघासहित काढला असता की. ए जा तिथं बस, बसा लवकर. हा बघा लवकर लवकर लवकर, आग दिला टाकून. रुसली रुसली. चला.